नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पंचावन्न कोटींचा पीक विमा जमा होणार. हा तुमच्या यादीत नाव आहे का? याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गेले काही अनेक महिने प्रतीक्षेत असलेल्या धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी अखेर एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. पीक खरेदी दोन हजार चोवीससाठी मंजुरी झालेल्या प्रथम पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. पंचावन्न कोटींची निधी अखेर खरीप हंगामी दोन हजार चोवीससाठी धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी एकूण पंचावन्न कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला होता. परंतु तांत्रिक अडचणीमुळे ही रक्कम वेळेवर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकली नाही. प्रशासनाकडून वारंवार आश्वासनेही देऊन वाटप रखडले होते. मात्र आता सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्यात आल्या असून तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर आणि वाशिम नंतर आता धाराशिवला दिलासा. यापूर्वी सोलापूर आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खरीप दोन हजार चोवीसचा विमा मिळाला होता. आता त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही प्रतीक्षा संपली आहे. या जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाचा पीक विमा अगदीच वितरण करण्यात आला होता, पण खरीप हंगामाची मोठी रक्कम प्रकल्पही होती. पंचावन्न कोटी रुपयांचा निधी मिळायला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. इतर जिल्ह्यासाठी प्रतीक्षा कायम. धाराशिव जिल्ह्यातील सुरू झालेल्या ही प्रक्रिया इतर जिल्ह्यासाठीही एक सकारात्मक संकेत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी अजूनही आणि खरीप दोन हजार चोवीसचा विम्याची वाट पाहत आहे. शासन आणि विमा कंपन्यांवर थरावर या कलमाचा गती दिला जास्त असून लवकरच उर्वरित सर्व पात्र शेतकऱ्यांनाही त्याच्या हक्काचा विमा मिळेल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनाही अधिकृत माहिती आपल्या हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.